हॅलो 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 राणा दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अगं बाई, मी आताच व्हिडिओ बनवायचं सुचलं होतं ना मला, तू केली लाईव्ह चालू. अरे हो, मग कशी ना काम होतं थोडं आणि आता मला काय माहिती. शिव दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्वागत आहे. माणसांवर जेवढं प्रेम करावं तेवढेच ते दूर जातात. <clears throat> फुलांना जास्त कंटाळल्यावर पाकळ्याही जातात. ज्यांना मनापासून आपलं मानलं ते आपल्याला. यार, इथं ना गाणे चालू.
हॅलो, लाईव्ह चालू करून ते जाते हो. मायकाला पण दादा नमस्कार. Like done, thank you so much. बोलो कोणी. अरे, गाणे चालू झाले तर बाहेर. मी लाईव्ह चालू केले, लगेच गाणे चालू झाले. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह. काय करत आहे? माझी व्हिडिओ बघणार आहे, ओळखतच का तू? व्हिडिओ टाकलाय मी, बघ. मला तर काही करूच नाही वाटत आहे युट्यूबवर. युट्यूबचं काय पुन्हा डाऊन गेला चॅनल सारा सारा चॅनल डाऊन गेलाय.
बोल ना, बोल बोल. बोलतच चालू. नाही ना, कमेंट नाही दिसली मला. कधी बघितला तू व्हिडिओ? काय करत आहेत? स्वयंपाक करते, स्वयंपाक. स्वयंपाक करते आता. आता लागते स्वयंपाकाला. केली आठ कमेंट पाठवले आणि हो का? बरं बरं, बघावं लागेल. या. ऐक ना, सर्च इमेजेस मधले पोस्टर जे आहे, बॅकग्राऊंड पोस्टर, ते ते यूज केले तर चालेल का, सांग ना मला. पण पूर्ण व्हिडिओ बघितला हा मी. पाठवू का स्क्रीनशॉट? नको नको नको, आहे तुझ्यावर विश्वास. ते शॉर्ट व्हिडिओसाठी, शॉर्ट व्हिडिओसाठी बघ, मी शॉर्ट व्हिडिओ टाकले नाही का? शॉर्ट व्हिडिओ टाकले बघ जाऊन. ते बॅकग्राऊंड पोस्टर नाही का मग? ओके ओके, जाऊ दे तिकडं, विचारते.
मी आजच्या व्हिडिओची लय खतरनाक एडिटिंग करणार आहे. Next level. Okay okay, करतो चांगले. बघेल ना लगेच. बेसन बनवते बेसन. कशाची भाजी बनवत आहे दीदी? बेसन. यस.
तुला आवडत नाही का बेसन? का आवडत? मला आवडते. रुपाताईने पण लाईव्ह चालू केली आहे. हो का? करू दे, करू दे. मी येते नंतर ताईच्या लाईव्ह मध्ये स्वयंपाक केल्यानंतर. तुला स्वयंपाक करायचा आहे ना आता. स्वयंपाक करता करता नाही ना टायपिंग. तुझ्या दाजीची फर्स्ट शिफ्ट असते ना, मला लवकर स्वयंपाक करावा लागते रे. आणि ती आता ह्या टाइमला घेते तर माझं येणं नाही होत लवकर. मग मी स्वयंपाक जेवण यांचं झाल्यावर मग येते. आणि भूक लागते ना यांना मग लवकर. बरं बरं ठीक आहे. हो, भूक लागते ना, सकाळी जाते ना ड्युटीला. हो ना हो. एडिटिंग थोडी अजून बेटर कर. बरं, आता प्रोफेशनल करायचा पाहिजे.
एडिटिंग थोडी अजून बेटर कर. आता प्रोफेशनल करायला पाहिजे ना आता युट्यूबवर की की नाही काही. हा ना, आम्हाला ब्लॉग करायला ना लई हे जाते. ब्लॉगिंगचं शिकायचं पाहिजे. कुठे जाणार मी ब्लॉग करायला? रोज रोज काय टाकणार आहे? पण टिपच्या व्हायरल होत होत्या माझ्या तेव्हा तेव्हाचे. आता काय करायचं? टाकायला बोललो. बघू आता काय होत तर. शिकवतो मी तुला. अरे हो, पण कंटेंट हे तर पाहिजे टाकायला. काम व्हायरल झालं. कोण व्हायरल झालं? कोण नाही व्हायरल झालं. टिप्सचे जे आहे पहिले मी टाकायचे बघ टिप्सच्या. टिप्स टाकत नाही का जे लिहिलेले टिप्स, मोठे लॉंग व्हिडिओ, ते तरी व्हायरल जायचे. पण आता ना व्ह्यूज डाऊन झाले, पूर्ण चॅनलच डाऊन झालं. काय माहित काऊन तो. आता मध्ये मी नव्हती ना ऍक्टिव्ह लाईव्ह व्हिडिओ याला, तर डाऊन गेले. टिप्स बेटर होतं का? हा, टिप्सच वाटतं आहे मला बेटर होतं, कारण की हे कसं अं, भेटत नाही ना कंटेंट टाकायला. दोन दोन तीन तीन चार चार दिवस मग आड जाते. ते टिप्स जे टाकत होते त्याला तरी ते तर त्याला तर चांगला व्ह्यू येत होते. आणि आता तर काहीच नाही झालं, पुन्हा डाऊन झाले. आणि कंटेंट पण भेटत नाही रोज रोजच्या रोज काय टाकाव. हा हो ना, आजच्या व्हिडिओला व्ह्यू कमी होते. हा, काहीच व्ह्यूज नाही रे. पण त्या दिवशीच्या पण व्हिडिओला ब्लॉग, पहिला ब्लॉग जो टाकला त्याला पण काहीच व्ह्यूज नाही, काहीच नाही कोणत्या त्याला. एवढी मेहनत करून तर एवढे दिवस छोटे छोटे बघू शॉर्ट व्हिडिओ. तसे पण आतापर्यंत शॉर्ट व्हिडिओ मुळेच डॉलर जमा होते लॉंग व्हिडिओ पेक्षा, असं वाटते मला. लॉंग व्हिडिओ काही एवढे चालत नाही रे. पण मी आता ग्रो करणार आहे पुन्हा चॅनल माझं.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. कर तू एडिटिंग करून घे तुझं व्हिडिओ वाढेपर्यंत ना एडिट. मी पण बंद करते लाईव्ह. स्वयंपाक करते मी. बघ, तुला फोटो वाटत आहे ना, मी स्वयंपाक करत आहे. फोटो वाटत असेल तर बघून घे. अरे, कॅमेरा का नाही ऑन होत आहे? फ्रंट कॅमेरा ऑनच नाही होत आहे. फ्रंट कॅमेरा ऑन नाही होत आहे यार. काय झालंय याला? हम्म, आता झालंय. हे बघ, स्वयंपाक चाललाय आता. कुकर लावलाय मी. फ्रंट कॅमेरा ऑनच नाही होत होता. काय झालं होतं काय माहिती. काय होतंय हे याला? हे बघ, करून राहिली मी स्वयंपाक. ते नाही बोलत. तुला वाटत कुठे बोलतो नाही करत नाही. तुम्हें हमेशा चाहूं, चाहूं. गेला का? गेलाय की हाय? गेला वाटते.